नमस्ते, नमस्कार, हाय, हॅलो, शिवशरणा, जय श्रीकृष्ण, राधे राधे, नारायण नारायण आणि राम राम मंडळी. मी सौ अनिता रमेश तोडकर अन्नपूर्णा हे खाद्यसंस्कृतीने नटलेलं आणि कवितेनं सजवलेलं यूट्यूब चॅनल सुरू करत आहे. याच यूट्यूब अकाउंटवर मी दुसरे हे चॅनल सुरू करत आहे आणि ते फक्त आणि फक्त खाद्यपदार्थावरच असेल. इथे तुम्हाला संगीत साहित्यासोबतच तोंडी लावायला सॅलड, सलाद, कोशिंबिरीसारखी कवितेची रचनात्मक गोडीसुद्धा चाखायला मिळणार आहे आणि तीही अगदी पारंपरिक पद्धतीनेच. पण नव्याची कास धरून माझ्या पाक प्रयोगशाळेत केलेले पौष्टिकता टिकून ठेवणारे नवनवीन पदार्थ तुम्हाला पाहायला व शिकायला मिळणार आहेत. आणि हो, तुम्ही स्वतः केले तर तुम्हाला खायलासुद्धा मिळणार आहेत. चॅनल आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट यांची साथ सोबत करायला विसरू नका. आणि तुमच्या दोन्ही प्रकारच्या कमेंटचे स्वागतच असेल व त्या मला प्रोत्साहन.